आम्ही गेलो नदीला आणि ना पाऊस पण लय पडत होता. नंतर खालाडीच्या नदीने आम्ही असा असा करत आलो. त्याने आम्हाला ना स्मशानाच्या इकडून नेला. तो आपला बिड्या फुक असला भाडा मोठा सापरा आणि एवढा जाडा खाली
आकाश वनगुले स्टोरी सांगत आहेत.
आणि काला हा राहुल आणि तो बंडू राहुलला माझे मागे बसायचे ना कधी पण परीक्षेला.
साईडवर ये.
हे लहान आहेस तू, उभा ना, आम्हाला माहिती आहे.
माझा पेपर झाला, मी या दोघांना दाखवतो पेपर.
पिठा बस आहे काय?
ते बोलतो आमचा झाला.
ठेव तुझ्याकडे.
म्हणून झाला का आता?
ए कुणाल बस आले.
मग द्यायच्या टायमाला ना मला जोरात आली शिंका, तर माझी शिंकलो, तर हातात एवढा शेंबूड. बोलला ते करू काय तो शेंबूड.
आई ग,
म्हणजे ते बॅगा होत्या आमची बटणं दाबायची खोलाची ती बॅग, त्यातून वहीचा कागद फाडला आणि त्यात ठेवला असं गुंड. माझा मला म्हणजे त्याला काय माहित. मी या दोघांना बोललो, राहुल दही खा लोणी खाणार काय? ते म्हणतात दे दे. आणि बंडूरावच्या हातात दिला. बंडूराव असती ती घडी खोलतोय. अरे हा, आणि त्या बंडूरावले
ठीक आहे, हातानेच काढतो. ठीक आहे, ते मुडा तो.
हात हात टाकला ना असा, मी म्हणलो बा शेंबुड्या बरोबर बघ, त्याला अजून आठवत असेल होता का नाही?
आई ग.
मग त्यांना असं वाटतं हा खरंच हसतोय. आणि तिथे असं पाय चकले, पाय चकल्यावर एक तिथं खूप हा पाडला असा तो चिडीचा दादा असं असं आणि ढेंगा इचकलो, त्या ढेंगा इचकले बरोबर हा करतो खूप. आणि आम्ही तिघजण हसलो, तिघजण. आणि जो तिघा जण चोपले ना मास्तरनी, काय हसलो लय. तो गुरुजी मारे तरी आम्ही हसत होतो.
राहुल आला, राहुल.
आले मध्ये शेंबूड काढला होता मी बोलतो मी आईने मला दिले लोणी लोणी. आणि मग असं दांडकलीच झाली आम्हाला.
ए मिलेन, आपल्या बाबांचा सांग, बाबांचा बाबांचा सांग
तो लोणी खाल्लेली आली आहे. काय माहिती आहे त्याच्या मे मे मध्ये मी घरी बसलो ना, म्हातारबाई पण बसलेली.
जोरात जोरात.
त्याच्यानंतर ना बाबा ते घरी आलं आणि म्हातारबाई बसले होते आमचे. बसलो बसलो बोललो बोललो, बाबा ऑफ झाले होते त्याच्या अगोदर. ते आलं आणि विचारतात बाबा कुठं आहेत, बाबा दिसत नाही. आमची म्हातारबाई मी त्यांच्या बघून हसतोय, हे असं काय विचारतात, तरी ते विचारतात बाबा कुठे आहेत बाबा. म्हातारी काय बोलली नाही, ती आपल्या आशाची आणि मी हस. पण नंतर त्यांना काय झालं का म्हणते, ते हसायला लागले आणि गप फुटला नाही गेलं. ते असं काय विचारतात बाबा कुठे आहेत,
ऐकू
हो, त्यांना माहिती नाही का?
माहिती असेल विचारलं डोक्यातून गेला असेल ना, पण म्हातार पण बोलायला पाहिजे ना, ती पण काय आपल्या आशाची कर.
हा, गेला असं. हा,
ती पण हसत.
मी पण लय हसलो. पाणी होता आणि सर्व पूर्ण त्या टाकीत वाकून बघत होतो आणि त्या पिटग्याचे तो पण वाकून बघत होता आणि काय सांगू तो उलटा त्या टाकीत जो चोपलेत आम्हाला. नाही नाही, मी सांगतो कालवेला ना चोरले पिसाळले आमच्या इथं आणि ना रात्री लाईट गेली एकदम आणि आमच्या इथं कशी चढण होती पहिले आणि वरती एक थोडीशी बारकी दगड होती आणि हा जाऊन दरवाजात उभा होता हा कुणाल.
हा सांग सांग.
आणि तिथं म्हणजे हे झालेलं की चोर आले तिकडे येतात रात्रीचे आणि वरून ना कुत्रा आली धावत आणि काय करा पाहिजे दरवाजा ह्याला चोर आली, हा काय केला दरवाजा बिजा बघ बंद नाही केला, हा तसाच जाऊन झोपला. अरे कुणाल दरवाजा बंद कर, कुणाल झोपला,
खरंय खरंय.
दरवाजाच बंद नाही केला त्यांनी, वाटते चोर आली वरून धावत.
अरे मग ह्यानी दरवाजा बंद नको कराय.
कसं केला हा झोपला नाही रे, बोलत नाही काय.
अरे मी झोपलो आणि हे पण घाबरलं.
आणि परत आमच्या दुसरीकडे
अरे म्हणलं अरे कुठला दरवाजा बंद करा, हे पण घाबरलं.
आणि दुसऱ्या याला आमच्या दुसरीकडे आता ना तिथं म्हणजे सकाळी दीड एक वाजता असे चोर आलेला, चोरी बिरी करून ना वरतून धावत आला रे सर्व आणि वरतून ना माणसं सर्व धावत आली आणि आम्ही काय करतो सर्व उघडा ठेवायचे गरमी उघड्यात. हा प्रणील वरडायला लागला चोर चोर, हे सर्व गेलं बाहेर, मी जाऊन मोरीमध्ये गेलो.
अरे अरे मी बघ आपल्याला पालखी फिरते ना, पाल पालखी आली तिकडं ना खालून. आणि पहिलं कसं आम्ही लहान होतो तेव्हा हातात आपली बॉम्बची पिशवी आणि अगरबत्ती, आणि हे महाराज सगळे आहेत ना, तिघं जण महाराज बसलो होतो पलंगावर आमच्या इथं.
हा,
आणि मी गेलो आणि ह्या रोहितने आवाज दिला, अरे कोणाला पिशवी पेटली, अगरबत्ती आहे ना ती पिशवीला लागली रे, पिशवी पेटली आणि ते बॉम्ब फुटा लागलं. <laughs> मी ते बॉम्ब टाकलं महाराजांच्या पायाखाली.
आपली ना कुस्ती लावायचं
तिघं महाराज बाहेर पळायला माहिती आहे, रशी बॉम्ब आणि बॉम्ब होते माहिती आहे. आई शिव्या खायला लागली मला,
घालेल नाही तर काय ते तिकडे जर बसलं आपण उदबत्ती टेकली घरी जाणार.
तिघच्या तिघं.
त्याचा ते जाधव गुरुजी नाही बनायचं.
पोपट.
हा हा पोपट घेऊन बसतात.
विचारलं किती पैसे?
तो शंभर रुपये
हो हे चाय कोण घेणार आहे का? घेणार घेणार घेणार. कोरी कोरी नाही, दुधाची दुधाची.
शंभर रुपये
नाही नाही, कोरी नाही दुधाची.
अरे त्याची स्टोरी आहे का? त्याची स्टोरी आहे का?
आणि पाचशेची नोट ऐक ना.
ए एक कप मला कोरी करा. ए रोहित, जा तू चल घरात.
नाहीतर काय,
कॉपी घेऊन ये, कॉपी कॉपी घेऊन ये.
तू स्टोरी सांग चल.
हा, तो बोला शंभर रुपये होतील. बोला ठीक आहे. पाचशेची नोट काढली. शंभर रुपये म्हणलो सुटं नाही तर पाचशे नोट दिली. थांबा, बोला सुट्टी घेऊन येतो. बोलो या सुट्टी घेऊन. वाट बघतोय वाट बघतोय, आलाच नाही.
घेऊन.
हा नाही, मग ते आम्ही काय केला, पोपट आणि ती पिठी आहे ना, ती पोपटाचीच पिठी घेऊन आलो. हा, पिठी फेकून दिली. पिठी होती ती. तो
बारे.
किती फसवलं यार माहिती आहे. आणि फसवणारा कोण तो रमेश कुले. अरे काय सांग ना असा मी तुम्ही असंच मग माणूस विचारतो.
अरे विचार विचार.
पोपटाचा काय आला?
आणि मग पोपट पोपट
काय ए, आणि तो तो मोठा सांगतोय म्हणतो आकाश, त्याने शंभर रुपये मागितलं तर त्याला वाटलं आकाश बोलला.
दोन तीन वेळा विचारतो पोपट पोपट.
ह्यातला कोणतरी नक्की बोलणार. आकड्याचा नाही, ह्यातला कोणतरी नक्की बोलल.
दिला का पोपट?
ऐक
आलो उशिरा. जुना परसान होता तो सलद्याचा सलद्याचा. आम्ही आपला आंघोळ करीत होतो. ह्या साल्यानं काय केलं आणि त्या सलद्यातनं असा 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 केला.
काय विचारले
मी हा मला वाटला काय साप आला. मी जो नांगटाच पळालो असा तिकडं.
ऐक
आणि तो लागला हसायला लागला. अरे दादा मी आहे, दादा मी आहे. आणि एक पेटवली असं तिथं रडायला लागला. मला वाईट वाटला. म्हणलं तू असा काय केलास? साले मी नांगटाच तिकडे पळालो ना. ओ कसला घाबरलो मी. मला असं वाटलं काय म्हणलं साप बीप असा आला असेल, त्याने असा हे केला ना तो साल्याने. अरे टावेल पण ना मी लावला, मी नांगटाच असा पळालो तिकडे ना.
ऐक.
मी हा अरविंदची गोष्ट सांगतो. घरातच अशी लाईट आली होती सगळ्यांना, सगळ्यांनी लाईट घेतली होती. आणि ह्याला कुठं स्क्रूड्रायव्हर भेटला, तो वाटतं बोर्ड खोलला आणि त्यांनी तो बोर्ड खोलून त्यांनी शॉक लागली त्याला. मग तो घरात रडत आला. ह्या घरात तिकडं तो ही होती ही टाका माहिती इटाबाई कधी बघितलं तुम्ही?
बघितलं.
पारुदार पारुदारची आई. नाही नाही, त्यावेळी तुम्ही होतो का त्यावेळी?
हो.
होतो.
अरे भाकऱ्या खाल्ल्यात आम्ही हाताने तिथे. हा पुढे सांगा.
ती सगळी तिकडं बसली होती आणि हा एकटा तो बोर्ड खोलून त्याला शॉक लागली. हा पलत गेला रडत. मला काय झालं माझ्या लेखा, काय झाला तुला, काय झाला? तर मग लोक बघायला गेली काय काय. मी गेलो आणि तो प्रमोद गेलो बघायला.
कोणतं कांदा
हा तिथं बघायला हा का म्हणून रडत धावत आला. तर आम्ही बघतो तो हा त्यांनी बोर्ड खोलून ह्याला शॉक लागली. मग आम्ही जाऊन सांगितलं त्याला तिथं, अहो ह्याने बोर्ड खोलून त्याला शॉक लागली. तिथं मेलाच कसा नाही तुला बोर्ड चिकटलाच कसा?
पहिली बोलली, अहो लेका काय झाला तुला, काय झाला, काय झाला तुला, तू कोण काय चावला काय?
हा आणि आकाश आम्ही आणि रवंदा आणि अशोक आमच्यात मोठा म्हणलो तेव्हा.
आणि रवंदा.
तर आम्ही गेलो नदीला आणि ना पाऊस पण लय पडत होता. नंतर खालाडीच्या नदीने आम्ही असा असा करत आलो. त्याने आम्हाला ना स्मशानाच्या इकडून नेला. तो आपला बिड्या फुक म्हणून त्याला काय भीती नाही, आम्हाला भीती. आणि लय पाणी रे नदी बिदीला. तिकडनं असं आलो आणि आम्ही गेलो ना त्या वामच्या ना ह्याच्या नशेतच की आम्हाला ते वाम भेटलीच पाहिजे, वाम भेटली पाहिजे. नाही नाही वाम नाही. इकडं आलो अख्खा फिरून चिंबोऱ्या वगैरे पकडल्या, गावंदरीच्या पट्टीमध्ये आलो. वाडा आहे बघ तिकडं चिंबोर. तर आम्ही दोघं एका गो एका कोपऱ्यात आणि हे चौघं अशोकच्या पाठी, हे तिघ जण त्यांच्याकडे बॅटरी त्या पाच पाच त्यांच्या पाठी. हा नंतर त्या पामाच्या इथं ना हा असला भला मोठा सापरा आणि एवढा जाडा खाली असा त्या पट्टीत होता. आणि रोहनला दिसला, बोलतो की सागरदा साप बघ. त्याला तू कसा म्हणलास त्या विशाल फाप्याने असं सगळं तू नांगडा पालाला.
बरोबर.
तर हा कोण बोलाय रात्री साप बघ तर कुठं घाबरलं नाही. तर तो साप बघ. तर हा म्हणतो पालाचा, तर हा म्हणतो कुठं दाखव. हा? तर तो साप ना खालून वर बांधावर चढला ना. नंतर म्हणतो हा बघ, तेव्हा लोक चालले. आणि नंतर अशोकला म्हणलं साप साप. तर साप बघतो तर आम्ही दोघं पळालो माहिती ना घाबरली. आणि साप बघून फाटली ना एवढी. तू आज पण बोलला असता की घरी चल राहू दे त्याला. तो आम्ही तो अशोक म्हणतो सोडा सोडा, पण नंतर ना अशोकने ना त्याचा झाड बांबूच होता तो ढोपटा टाकतो रे, जवळजवळ तीस पस्तीस ढोपटा टाकला. अशोक तोंडातून नुसता हा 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 असं विचार. शेवटी साप काय बरं नाही, लास्टला मेला. आणि एवढा जाडा तो बांबू नुसता सापावर ना नुसता उठला असा एकदम. तर मेला.
अंग फिरतो तो.
हा मेला ना साप. तर तुझा फुगला होता. तर हा म्हणतो की थांब, त्याच्यावर पाय दिला.
झोप येते का नाही?
हा म्हणतो बघतो काय खाल्ले ना काय. आणि साप आहे सांगला
मी त्याला बोललो थांब पाय देऊन बघतो काय खाल्लं का, पण काढतो बाहेर बाबाची.
सगळं झाला. हा नंतर यांनी काय केलं माहिती काय, रोल बिल त्या पमाच्या वाडीची पेडकर आहे बघ तिथं बरोबर त्याला असं पसरवून ठेवलीत, म्हणजे सकाळी येतील तर घाबरते. हा मग तिकडनं थोडं पुढे गेलो, दिवाळी आहेत ना त्यांच्या बांधावर ना. तर आम्ही दोघं इकडनं आणि हे तिकडे चालत. तर त्या पाण्या बांधावरती पण थोडं डबकं साठं असतं ना, तिथं होता दिवड आणि अशोक होता जरा पुढं, म्हणजे इथून प्रमोद इथं आणि हे इथं. तर रवण हा म्हणतो, तुम्ही काय म्हणता अशोक बोलतो ना, अशोक अशोक वाम आहे वाम आहे वाम.
हो.
आम्ही पण दोघं आलो. आणि असं प्रमोद तिकडे काय सुसा धावत आला वापसाठी. तू कुठं वाप? काय बोलतो? तिथून पुढं काय गेला नाही. मग बघाय करत होता. काय त्या ते हिरीच्या वाटला इथं येईपर्यंत बा शिव्या शिव्या.
दिवस.